सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आजच्या दिवशी महात्मा गांधीनं तुळशीचं लगन लावून रावणाचा वध करून मिठाचा सत्याग्रह केला आणि म्हणून तेव्हापासून आजचा दिवस रक्षाबंधन दिवस म्हणून साजरा करतात. आणि स आजच्या दिवशी सर्वांना विनंती आहे की कुणीही धिंगाणा पिऊन दारू करू नये. तरी तुमच्या सर्वांना माझ्या घरच्याकडून तुमच्या घरच्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सगळ्यांनी फटाके फोडून राखी बांधून घ्यावं अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. तरी मी सगळ्यांना होळीचं एक गाणं म्हणून दाखवणार आहे. आई है दिवाली सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने घर धड़काया है. भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे, भीगे चुनर वाली रंग बरसे. ओ भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना. ते सगळ्यांना माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, दारू कुणी पिऊ नये आणि होईल तेवढं आजचा दिवस आपण घरात बसून उठणं लावून घ्यावं अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो. जय हिंद.
मैं शराबी शराबी मैं शराबी शराबी मैं शराबी.